सततच्या पावसामुळे झालेल्या पिकांचे पंचनामा करून शेतकऱ्यांना सरसकट भरपाई द्या, शेतकरी कृती समितीची मागणी. राज्यभरामध्ये गेल्या काही दिवसांपासून अतिवृष्टी व ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या शेतातील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ते नुकसान भरून निघणारे नाही. सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता भरीव मदत द्यावी अशी मागणी सर्वत्र होत आहे. जळगाव जिल्ह्यात काही तालुक्यामध्ये अतिवृष्टी व ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने त्या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. परंतु काही तालुक्यांमध्ये अतिवृष्टी व ढगफुटी सदृश पाऊस झाला नसला तरी सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. जळगावच्या चोपडा तालुक्यात पावसाचा खंड व त्यानंतर सततचा पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतातील उत्पन्नात मोठ्या प्रमाणावर घट होणार आहे. सरकारने शासकीय निकष न लावता सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी व कर्जमाफी करावी अशी मागणी चोपडा शेतकरी कृती समितीच्या वतीने तहसीलदारांकडे मागणी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
दोन मिनिटात येतो ना, दोन मिनिटं.
एकदम बरोबर, एकदम बरोबर.
बरोबर की नाही अगदी? हा,
सर कसं आहे, तुम्ही दोनच्या सह्या करणार ना, हिरवं दिसेल पण बोर्ड नाही का ते सडलेत ना, म्हणजे दोनचा इतका कमी
आणि आपला त्याच्या दाणा तर पाहिजे त्याले, दाणा पाहिजे त्याला काहीतरी.
सर. तुम्ही अतिवृष्टीमध्ये बसत नाही. दोन तीन मंडळामध्ये दोन दिवसामध्ये पंच्याहत्तर पासष्ट एम एम आहे, म्हणजे त्याच्यात पण मेरे कागदोपत्री आमच्याकडे काही नाही. आणि आता
आता माझे तिकडे सर्व मंजूर झाले, पैसे पडले.
सगळे कपाशीच
हे आमचे पण गोपनीय पाणी चालू आहे.
नाही नाही कसं आहे सर, पूर्ण नाही कपाशीच्या सर पूर्ण गेली,
ते आम्ही तलाठी घेत नाही ना, केळी पाहिजे बरोबर आहे. हो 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 होतं बघा.
मका पूर्ण गेला. हो हो ना, म्हणून आणि मधल्या काळखंडात पडलेला खंड म्हणजे ती ग वाईट याच्यात रावला थोडा पण तुमचे सरकारी कायद्यांमध्ये आम्ही बसत.
बाहेर पहा.
गेल्या कित्येक वर्षापासून चोपडा तालुक्यात नेहमीच दुष्काळ सारखी दृश्य स्थिती राहते, परंतु ना पीक विमा मिळतो, खरीप पीक विमा मिळतो ना इतर काही सुविधा मिळतात. यावर्षी देखील चोपड्यामध्ये इतर पूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टी दाखवतोय, चोपड्यात नुकसान झालंय पण सत्तरच टक्के पाऊस दिसतोय. दुसरी गोष्ट, पावसाचा खंड सरकार म्हणतं एकवीस दिवस, पंधरा ते सोळा दिवस पावसाचा खंड आहे.
म्हणजे पाच दिवस नाही म्हटलं तर नुकसान झालं असं नाही. त्या काळामध्ये जो मका निसला तो दीड दोन फुटाचा मका निसला, त्याचं काय उत्पादन आलं? काहीच नाही. म्हणजे खंड. आणि आता जो पाऊस झाला शेवटी शेवटी तो सतत रोज चार पाच सात एम एम चालत राहिल्यामुळे संपूर्ण कापूस आणि इतर पिकं ही संपूर्ण नष्ट झाली. आज एकरी दीड दोन क्विंटल सुद्धा कापूस येणार नाही. जो फुटला नाही त्या मधल्या काळामध्ये कवडी झाला त्याला साडेचार ते पाच हजार रुपये भाव मिळतोय आज. म्हणजे नुकसान पूर्ण असताना फक्त निकष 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 या योजनेखाली चोपड्या तालुक्यातला शेतकरी हा पुन्हा मरणार. कुणीतरी यासाठी बोललं पाहिजे की निकष न कागदाप्रती न लावता वास्तवता जी आहे शेतकऱ्यांच्या नुकसानाची ते निकष लावले पाहिजेत. ही आमच्या शेतकऱ्यांची इथं मागणी आहे. एकही शेतकरी असा दाखवावा की जो म्हणत असेल की नाही यावर्षी माझा ऊस चांगला आहे, आपलं कापूस चांगला आहे, माझा मका चांगला आहे, कुणीच नाही. मग मला सांगा, मग फक्त काही मदत मिळेल, अख्ख्या राज्याला मिळेल आणि नुकसान असून देखील फक्त कागदोपत्री निकषात बसत नाही, यामुळे जर चोपडेकरांचं नुकसान होणार असेल तर त्यासाठी देखील आम्ही संघर्ष करणार. जर सरकारने आमच्या या गोष्टी म्हणजे अतिशय आम्ही त्यांना संवेदनशीलतेने ते लक्ष देतील असा आम्हाला आजही विश्वास आहे. अन्यथा इथला जो शेतकरी आहे हा उद्रेक करून उठल्याशिवाय राहणार नाही. बोला, बोला, दादा भरपूर होतो.
डॉक्टर साहेब, आप शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज आपण तहसीलदारांची भेट घेतली, काय सविस्तर?
मला असं वाटतं चोपडा तालुक्यात सर्व निकष बाजूला ठेवून सरसकट सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी. कारण जे पिकं आज दिसत आहेत, फक्त शेतं हिरवी दिसत आहेत, पण कपाशीचे बोंडं पूर्ण सडलेली आहेत, किडलेली आहेत आणि कापसाचं उत्पादन असेल, सोयाबीनचं उत्पादन असेल, ते पूर्णपणे शेतकऱ्याच्या हातातून गेलेलं असल्यामुळे. दुसरा विषय, चोपडा तालुक्यात केळीचं जर बघितलं, केळी आली, कापली गेली, पण शेतकऱ्याच्या हातात मात्र पैसा खाली काहीच राह शिल्लक राहिला नाही. त्यामुळे उत्पादन खर्चसुद्धा निघणार नाही अशी परिस्थिती चोपडा तालुक्यात आहे. म्हणजे एक आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने हीच विनंती, चोपडा तालुक्यात सर्व निकष बाजूला ठेवून सरसकट काहीतरी शे गव्हर्नमेंटने शेतकऱ्यांना मदत करावी. धन्यवाद.
या हवा या.
तालुक्यात आजची परिस्थिती अशी आहे, पाऊस जरी कमी झाला तरी त्याचा परिणाम असा झालेला आहे, इतर हवामानाच्या दृष्टीने शेतकऱ्याचे सगळे प्रकारचे जे पिकं आहेत, येचफोरपासून मका, ज्वारी, सोयाबीन, केळी या सर्व पिकांवर त्याचा परिणाम झालेला आहे आणि व्हायरसमुळे ते सगळंच नुकसान झालेलं आहे. आता परिस्थिती अशी आहे, जिथं समजा जास्त पाऊस झाला असेल आणि चोपड्यात कमी झाला असेल असा निकष जर लागत असेल तर ते सगळं सरकारचं धोरण जे आहे ते चुकीचं आहे.
याच्यावर सरकारने कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि परिस्थिती अशी आहे, या व्हायरसमुळे जे नुकसान झालेलं आहे शेती पिकाचं आणि म्हणजे शेतकऱ्यांना जे मिळणारं उत्पन्न होतं ते रुपयातून साधारणतः चार आणे सुद्धा मिळणार नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. तरी त्या सरकारने या बाबतीमध्ये कुठेतरी विचार केला पाहिजे आणि त्याच्यात क कस लावून त्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. कारण.